राज्यातील सर्वात फेमस योजना ladki bahin yojana. Ladki bahin योजनेमार्फत तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये मिळतात, परंतु आता प्लस यामध्ये अजून 1500 रुपये मिळणार आहेत. म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्याचे पैसे तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत, अशी माहिती सध्या तुम्ही बघत आहात सोशल मीडियावरती. परंतु आता या बातमीमध्ये केवढा दम आहे, चला ते समजून घेऊया आपण बहिणींनो. हे बघा, 1500 रुपये तुम्हाला मिळतील ऑगस्टचे, ओके, माझ्या माहितीनुसार, कारण सूत्रांकडून जी माहिती सांगितलं जाते की 2 महिन्याचे एकत्र तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता मिळेल, परंतु सूत्रांकडून ती माहिती मिळत आहे, मीडिया रिपोर्टमध्ये ती माहिती मिळत आहे. परंतु माझ्या माहितीनुसार तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता आहे 1500 रुपये तोच जमा होईल तुमच्या खात्यामध्ये, ओके. त्यामुळे थोडी वाट बघा, थोडी प्रतीक्षा करा, सर्वांना तुम्हाला पैसे येऊन जातील. आलं लक्षात? थोडी वाट बघा.